Amravati खून प्रकरणातील सुडाच्या भावनेतून अपहरण केल्यानंतर एका तरुणाची धारदार शस्त्रांनी निर्घृण हत्या करण्यात आल्याची थरारक घटना राजापेठ हद्दीतील सातुर्णा ते साईनगर मार्गावर बुधवार दिनांक 21 रात्री 10:30 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. यश विलास रोडगे, वय वर्ष 22, राहणार मराठा कॉलनी, गोपालनगर असे मृताचे नाव आहे. विशेष म्हणजे हत्येनंतर आरोपींनी यशचा मृतदेह भातकुली मार्गावरील कंपोस्ट डेपोजवळील एका नालीत फेकल्याचेही आढळून आले आहे. या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी मृतक यशचा मित्र तथा घटनेतील जखमी आकाश सीताराम रामटेक, वय वर्ष 21, राहणार राजेंद्रनगर याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असून चार आरोपींना अटक केली आणि दोन अल्पवयीनलाही ताब्यात घेतले. तक्षदीप भारत इंगळे, वय वर्ष 20, राहणार पार्वतीनगर, दीपक जगन्नाथ ठाकूर, वय वर्ष 25, राहणार सातुर्णा नगर, श्रेयस राजू आवटे, वय वर्ष 19, राहणार पुष्पक कॉलनी व अरबाज खान इरफान खान, वय वर्ष 18, राहणार माढा कॉलनी अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. बुधवारी रात्री यश व त्याचा मित्र आकाश हे दोघे दोन मैत्रिणींसह शिलांगण मार्गावरील सातुर्णा ते साईनगरकडे जाणाऱ्या मार्गावरील स्वस्तिक नगर चौकातील एका नाश्ता सेंटरवर गेले होते. दरम्यान ते चौघेही नाश्ता सेंटरसमोर बोलत उभे असताना त्यावेळी तीन दुचाकीवरून तक्षदीप, दीपक, श्रेयस, अरबाज व दोन अल्पवयीन तेथे आले. तूच लावाचा खून केला असे म्हणून त्यांनी यशवर तलवार व चाकूने हल्ला केला, तर आकाशवरही तलवारीने वार केले. त्यानंतर आरोपींनी रक्तबंबाळ अवस्थेत यशला दुचाकीवर जबरदस्तीने बसवून रविनगरकडे नेले. दरम्यानच यशचा गतप्राण झाल्याचे पाहून त्यांनी यशचा मृतदेह भातकुली कंपोस्ट डेपो परिसरातील नालीत फेकून पळ काढला. या घटनेच्या माहितीवरून राजापेठ पोलिसांसह गुन्हे शाखा व विशेष पथकाने यशचा शोध सुरू केला. पोलीस पथकाने घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यानंतर पोलिसांना गुरुवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास यशचा मृतदेह भातकुली कंपोस्ट डेपो परिसरातील नालीत दिसला. दरम्यान पोलिसांनी आरोपींना अटक केली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस उपायुक्त गणेश शिंदे हे राजापेठ ठाण्यात तळ ठोकून होते. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव व विशेष पथकाचे महेंद्र इंगळे हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. Bureau report, the Sting Operation News, Amravati.